प्रत्येक मराठी घरामध्ये, मराठी अंगणात तुळशी वृंदावन हे असतंच असतं. या झाडाचं नाव तुळसी का माहिती? कारण इतकी इतर झाडं असताना ह्या झाडासारखं दुसरं झाडच नाही. तुझ्या सम तूच अससी म्हणून तुलसी असं म्हटलं जातं. ते तुळशीचं झाड म्हणजे पूर्वजन्मीची वृंदा. विठुरायांनी तिला आशीर्वाद दिला की माझी आणि माझ्या मूळ स्वरूपाची म्हणजे विष्णूची कोणतीही पूजा तुळशीशिवाय पूर्ण मानली जाणार नाही. ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी, ज्याला नाही लेक त्यानं तुळस लावावी, सावळे श्रीकृष्ण घरी आणावे जावई. नमस्कार. ढेपेवाडा प्रस्तुत माहेरघर सणांचं संस्कृतीचं या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि सगळ्यांना तुलसी विवाहाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक मराठी घरामध्ये, मराठी अंगणात तुळशी वृंदावन हे असतंच असतं. किंबहुना ती मराठी संस्कृतीची एक ओळखच आहे. अगदी आजच्या फ्लॅटच्या काळातही आपल्या गॅलरीत किंवा बाल्कनीत तुळशीचं रोप आवर्जून लावलेलं असतं. पूर्वीच्या काळी सकाळी बायका सडा संमार्जन करून तुळशीला पाणी घालत असत, तिची पूजा करत असत आणि संध्याकाळी तुळशीसमोर दिवा ठेवला जाई. सणावारी तुळशी वृंदावनाची साफसफाई करून त्याला छान सजवलं जात असे आणि कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासून ते कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत म्हणजे प्रबोधिनी एकादशीपासून ते देवदिवाळीपर्यंत तुळशी विवाहाचा सोहळा अंगणामध्ये मोठ्या उत्साहाने रंगत असे. तुलसी विवाह आजही महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने पार पडतो. किंबहुना तुळशीच्या झाडाचं आपणा सगळ्यांनाच अप्रूप आहे. या झाडाची पानं, झाडाची फुलं म्हणजे मंजिऱ्या, बिया, सगळं सगळं पवित्र आहे आणि औषधीसुद्धा. या झाडाचं नाव तुळसी का माहिती? कारण इतकी इतर झाडं असताना ह्या झाडासारखं दुसरं झाडच नाही. त्यामुळे याची तुलना कशाशी बरं करावी? तुझ्या सम तूच अससी म्हणून तुलसी असं म्हटलं जातं. खरंच अंगणात कितीही झाडं असली ना तरी तुळशीच्या झाडाचं काही आगळंच महत्त्व आहे आणि तुळशी वृंदावनाचं सुद्धा. पण तुळशीच्या या स्थानाला वृंदावन का म्हणतात ठाऊक आहे? ही कथा दुर्गाबाई भागवतांनी सांगितली आहे. त्यांनी असं नोंदवलंय की पंढरपुरामध्ये वृंदा नावाची एक गरीब मुलगी होती. दिसायलाही काळी सावळी. तिचं लग्न होणार नाही, तिला नवरा मिळणार नाही असं भविष्य होतं. मग काय बरं करावं? तिच्या घरच्यांनीही तिला वाऱ्यावर सोडलं. पण पंढरपूरच्या विठोबांनी मात्र तिला आश्रय दिला. तुझ्याशी मी लग्न करेन असं आश्वासन दिलं.
तेव्हा तशी बहुपत्निकत्वाची चाल होतीच ना, पण रुक्मिणीला मात्र वृंदेचा मत्सर वाटला. हे कळल्यावर वृंदा बिचारी निराश झाली आणि तिने धरणी मातेला प्रार्थना केली की मला तुझ्यातच सामावून घे, मला तुझ्यात गडप कर. आणि धरणी मातेने तिचं म्हणणं ऐकलंही. अशी वृंदा धरणी मातेमध्ये गडप होत असतानाच विठुराया तिथे पोहोचले आणि त्यांनी तिला केसांनी पकडलं. त्यांच्या हातात केस नाही पण तुळशीचं झाड आलं आणि हातात काही मंजिऱ्या आल्या. ते तुळशीचं झाड म्हणजे पूर्वजन्मीची वृंदा आणि तिला दिलेलं ते वचन पूर्ण करायचं म्हणून विठुरायांनी तिला आशीर्वाद दिला की माझी आणि माझ्या मूळ स्वरूपाची म्हणजे विष्णूची कोणतीही पूजा तुळशीशिवाय पूर्ण मानली जाणार नाही. नैवेद्यावरती पूजेमध्ये तुळशीला अग्रस्थान असेल आणि दरवर्षी माझे भक्त तुझा आणि माझा विवाह घडवून आणतील, तोच आपला तुलसी विवाह. आणि त्याचबरोबर याच कारणाने आपण जिथे तुळशी लावतो त्या ठिकाणाला वृंदेची आठवण म्हणून वृंदावन म्हणतो. वारकरी संप्रदायामध्ये तुळशीच्या माळेला इतकं महत्त्व आहे ते याचसाठी. म्हणून बायका ओव्या गाताना म्हणतात, रखुमाईला साडी चोळी सत्यभामेला दोरवा, रखुमाईला साडी चोळी सत्यभामेला दोरवा, पंढरीच्या विठुराया तुळशीबाईचा गारवा. तुळस ही औषधी वनस्पती म्हणूनही अतिशय महत्त्वाची मानली गेली. तिला औषधी वनस्पतींची राणी म्हणण्यात येतं. तुळशीची पानंसुद्धा नुसती चावून खाल्ली तरीसुद्धा ती आरोग्यासाठी अतिशय उपकारक असतात. तुळशीच्या बिया भिजवून मग ते पाणी त्या बियांसकट प्राशन केलं जातं. त्याचेही अनेक औषधी उपयोग सांगण्यात आलेत. पण त्याही पलीकडे जाऊन तुळस ही आपल्या कुटुंबातली सदस्य बनते. या तुळशीपाशी आपल्या किती आठवणी गुंफलेल्या असतात. इथेच बसून आपण संध्याकाळी शुभम करोती म्हटलेली असते. दिवाळीची रांगोळी घातली जाते ती या तुळशीभोवतीच. उन्हाळ्याच्या सुट्टीत भावंड आल्यानंतर आजीने इथेच बसून आपल्याला गोष्टी सांगितलेल्या असतात. अंगणातले सगळे रुसवे फुगवे, अंगणातलं मुलांचं खेळणं तुळशी मातेने पाहिलेलं असतं. या तुळशीकडे आपण जसं माता म्हणून बघतो तसंच लेक म्हणूनही बघतो. म्हणूनच बायका ओव्यांमध्ये म्हणतात, ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी, ज्याला नाही लेक त्यानं तुळस लावावी, सावळे श्रीकृष्ण घरी आणावे जावई. हा पुन्हा तुलसी विवाहाचाच संदर्भ. असा हा सावळा श्रीहरी आपला जावई होऊ शकतो ही गुणी लेक आपल्या अंगणात असल्यामुळे. तुळशीशी आपलं नातं हे असं विविधांगी आहे. तुळशी वृंदावन ही आपल्या मराठी संस्कृतीची ओळख आहे, ती जपायला हवी. आणि त्याचबरोबर ही अशी हिरवीगार तुळस आपल्या प्रत्येकाच्या घरी असावी आणि तिने आपल्याला सौख्याचा आशीर्वाद द्यावा, हीच तुळशी विवाहाच्या या शुभ दिवशी तुळशी मातेला प्रार्थना.
आपल्या मराठी संस्कृतीचे असे अनेक कंगोरे आहेत, असे अनेक पैलू आहेत ज्यांची आठवण सणाच्या निमित्ताने आपण करतो आणि त्यांची ओळख नव्या पिढीला करून देतो. याच उद्देशाने ढेपेवाडा प्रस्तुत माहेरघर सणांचं आणि संस्कृतीचं हा कार्यक्रम आपण सादर करत असतो. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की प्रतिक्रियांमधून कळवा आणि यासारखेच आणखी भाग पाहण्यासाठी स्मृतिगंधच्या फेसबुक पेजला, इंस्टाग्राम अकाउंटला आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. आजचा भाग आवडला असेल तर आम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुळशी विवाहाशी निगडीत तुमच्या काही आठवणी असतील तर त्याही आम्हाला जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात.